डाळिंब पिकामध्ये येणाऱ्या सगळ्या रोगांमध्ये सर्वात घातक रोग म्हणजेच तेल्या, कारण ह्या रोगामुळे पिकाचे 80% पर्यंत नुकसान होऊ शकते. ढगाळ हवामान आणि पावसाळ्यामध्ये म्हणजेच जेव्हा वातावरणात आर्द्रता जास्त असते तेव्हा या रोगाचा प्रादुर्भाव होतो. या रोगाची लक्षणे झाडाच्या पानांवर, फांद्यांवर आणि फळांवर दिसून येतात. पानांवर काळे तपकिरी डाग दिसून येतात, जे नंतर फांद्यांवरती पसरतात आणि जास्त प्रादुर्भाव झाल्याने फांद्यांवर चिरा पडतात. या रोगाचा सगळ्यात जास्त परिणाम फळांवर होतो. फळांवर काळे तपकिरी तेलकट डाग पडतात आणि जास्त प्रादुर्भाव झाल्याने वाय आकाराचे फळाला तडे पडतात. या रोगामुळे फळांची गुणवत्ता कमी होते, ज्यामुळे शेतकरी मित्रांना खूप मोठ्या आर्थिक नुकसानाला सामोरे जावं लागतं. म्हणून या रोगाचे वेळोवेळी नियंत्रण करणे खूप गरजेचे आहे. आतापर्यंत मार्केटमध्ये या रोगावर खात्रीशीर नियंत्रण मिळवून देणारे औषध नव्हते, पण kb bio ऑर्गॅनिक्सचे bacto raze हे या रोगावर प्रभावी नियंत्रण मिळवून देणारे आहे. bacto raze हे विविध वनस्पतींमधल्या मार्कर कंपाऊंड्सपासून बनवलेले वनस्पतीजन्य जीवाणूनाशक आहे. हे स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही अशा दोन्ही पद्धतीने काम करते आणि पेशींमध्ये असणाऱ्या जीवाणूंचा नाश करते. बॅक्टोरेजचा वापर तुम्ही रोगाच्या प्रादुर्भावानुसार 2.5 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. बॅक्टोरेजसोबत बॅलन्स्टिकचा वापर देखील करावा. बॅलन्स्टिकचा वापर 0.4 मिली प्रति लिटर पाण्यासाठी ह्या प्रमाणात करावा. बॅलन्स्टिक एक सिलिकॉन आधारित स्टिकर आहे, जे औषध जलद गतीने संपूर्ण झाडावर पसरवते, ज्यामुळे आणखी चांगले नियंत्रण मिळते. तर शेतकरी मित्रांनो, तेल्या रोगावर खात्रीशीर नियंत्रण मिळवण्यासाठी kb bio ऑर्गॅनिक्सचे bacto raze हे नक्की वापरून बघा. धन्यवाद.